साईटच बंद होती मग ॲडमिशन झालं कुणी म्हणतो मग फॉर्मच भरण्यात नाही आला कुणी म्हणतंय अमुक झालं तमुक झालं लोड आला ना अरे बाबा आमची उदाहरण सांगतो आमची इथं जर गर्दी झाली ना आमच्या मीडियाचा बांधवाला इथं नेट मिळत नाही नुसती गर्दी झाल्यावर तर एवढी साईट राज्यात सुरू झाल्यावर केलं ना तुम्ही विद्यार्थ्याचं वाटलं सरकारनं ह्या नावाखाली हे बघा माझं सरळ म्हणणं आहे सरकारनं देऊ नये असं नाही सरकारनं केलंय ते चांगलाच उपक्रम असं पण याचा अर्थ तुम्ही आरक्षणापासून सगळ्या जातींना नाही शकत ना दिलं तुम्हाला वाटतं असं थोडक्यात ते पैसे दिले म्हणजे मतदानाचं विकत घेतल्यासारखं के केलं आम्ही आम्ही आयडिया केली एकदा एका खासदारांना केलं होतं मी नाव नाही सांगत मुद्दा त्याने एकदा असंच केलं होतं त्यांनी काय केलं त्याला निवडून यायचं होतं म्हणून त्याने आयडिया जोडी त्याच्या विरोधात सगळं जन्मत गेलं जिल्ह्यातलं पण ती मैला खासदार होती तिला डोकेबाज होती आणि दुसरा बी खासदार माझे स्वतः तो बी डोकेबाजच होता त्याने बरोबर डोकं लावलं पण माणसं सगळे त्या माणसाचा जे जे कार करा लागले म्हणून ह्या महिला खासदारांनी असं डोकं लावलं तिने त्या त्यावेळेस सांगतो आहे आणि हे खरं आहे मी लोकसुद्धा उभा करेन जबाबदारी जर आलं तसं मला खरं करायची करायचं मिळतं तिने काय केली एक, एक साडी मंगळसूत्रच वाटायला चालू केलं घातल्या का महिला एकीकड आणि माणसं इकडं लावली कुटाकुटी महिला मा म्हणायची तीच चांगली आहे तिने मला साडी दिली आता तो आहे एकाच साडीवर ना दिली कुटाकुटी आमच्या घरातच लावून नवर एक म्हणतो बायको एक मनाला लागली हे असले चालू लोक आहे ते समाज जनता समजून घ्या हे लय चालू आहे ते धनगरांना आरक्षण नाही द्यायचं मराठ्यांना नाही द्यायचं बंजारा बांधवाला नाही द्यायचं मुस्लिम बांधवाला नाही हे लय चालू आहे ही काय करून आणलं लाडका बहिणी लाडकी बहिण आता लाडकी मिळवण्याची तयारी चालू आहे आता ते आणणार म्हणजे आणला फक्त सगळे लोक ते उतून ठेवायचे त्यावर आचारसंहिता लागणार त्यावर निवडणूक येणार लोकं लाईनीतच खुश आणि एकदा हे झालं की बंद पडणार इजून मागचे किती बंद पडलेत किती जणांना माता मावल्यांना पगार उशिरायचे कित्येक तरी रोजगार हमीचे कित्येक तरी लोकांना पैसे उशीरायचे काही काहीचे धरणात गेलेले पैसे आणखीन मिळाले नाहीत काही काहींचे ते शक्ती महामार्ग काढला आता ते त्या महामार्ग सुद्धा नुसते देऊ म्हणायचं पैसे समृद्धी महामार्गात देऊ पैसे ज्यांना माडासारखे घर मिळालेत किंवा ती जागा संपादित केली त्या घरावाल्याला तुला घर देऊ म्हणून म्हणून ते मिलय काही काही नाही दिलं नुसती जागा घेतली हे सत्य आहे हे फक्त सुरुवातीला नादी लावते मग तो अ सारखा प्रकल्प असू द्या किंवा काय असू द्या मराठवाड्याला काय नादी लावलं होतं मराठवाड्याच्या विकासासाठी वैधानिक महामंडळ वीस हजार करोड रुपये थकलेत आमचे कुठे तरी ते अय सरकार कुठे काय तुम्ही तुम्ही काय येड्यात काढा लागलात बिटंगोर गरीबाला वैधानिक महामंडळावर कोण आहे कोण आहे चेअरमन कोण आहे त्याच्यावर सगळं जे तिकडून कदरून नोकरीतून गेलेलं ती ठुल तिथं म्हणजे काहीच करत नाही तुम्ही समजून घ्या जनता बी आणि सरकार बी फसवावं किती याच भान पाहिजे देवेंद्र फडणवीस साहेब आम्हाला म्हणले होते गिरीश महाजन साहेबाच्या माध्यमातून असं केलं मग वादाना बी मग अंगात काही राहिलं ना म्हणून वाजा ना तुमचं वाज होत खाता ना फुकट ते ते म्हणे ते आमच्या पुढच्या महिन्यात केशी सगळे अंतरवाली सगळ्या राज्यातल्या पुऱ्या काढून घेऊ दहा महिने झाले दहा आता अकरा महिने होते एकोणतीस तारखेला उद्याच्या हा गॅजेट आणतो समिती गेली समितीनं चार महिने घातले दिवस किती पाहिजेत मला हे सांगा किती दिवस पाहिजे तुम्हाला अकरा महिन्यापेक्षा जास्त राज्यात नसन दिले कोणी वेळ्यावर लावलं का गॅजेट तुम्ही तुमजवळ सातारा संस्थांचं सा गॅजेट कोणाजवळ तुमजवळ बॉम्बे गव्हर्नमेंटचं कोणाजवळ आहे तुमजवळ तुम का बरं कमून मराठ्यावर आण नाही आहे ना धनगराचं खरे नाही आरक्षण संविधानात का बरं द्यायचं नाही तुम्हाला खरं बी का बोलायचं नाही का द्यायचं नाही हेळसांड कशामुळे मुस्लिमांचं आरक्षण आहे ना काय हेळसांड रजपूत एक आरक्षणात आहे दुसरा नाही कशामुळे नाही द्यायचं कडे समाजात तीन जाती कशामुळे केल्या तुम्ही तुम्हाला कुणी अधिकार दिला तुम्हाला कुणी अधिकार दिला का द्यायचं नाही तुम्हाला बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग का करायचा नाही त्यांच्या लेकरात चांगला नाही होऊन द्यायचं हे ओबीसीतले मोठ्या जाती त्यांना खाऊन द्यायनात ना तोड तोड मेले ना ते बंजारा समाजात लोक तुमचे हे डावं लक्षात आले त्यामुळे हे तात्पुरतं काही उपयोग होणार नाही तुम्ही देता पंधराशे देता दोन हजार देताना चार हजार देताना तीन दिवसाच्या पुढं पुरायचे नाही आम्हाला तीन दिवसाच्या पुढे एक दिवस जरी पाळी घातली ना मी शेताला एक एक करला तरी आमचे दोन हजार रुपये जाते आणि तो आहे पंधराशे घेऊन लाडक्या बहिणीच्या आणि भावाची आमच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होणार आहे का आयुष्याचं आरक्षण मिळणार आहे का आयुष्याच्या नोकऱ्या आयुष्याचं शिक्षण काय राहतो मी डोक्याला वेता आणि काय नाही आमचं म्हणणं आहे ते देऊ नये आरक्षण द्यावा लोकाला नोकर भारतात घ्यावा हे खोटं नाटक करू नये सत्य बोलावं मुलीला शिक्षण मोफत करा मग बहिणीला भावाला बी द्यावा मग मी द्या मी द्या ते वगैरेच असतो फायली उठला खंडभात त्याला हे द्या पण हे असं दुसऱ्याचे म्हणजे मोडू हे तुम्ही करताय हे चांगलं नाही मी त्या योजनेवर टीका करत नाहीत त्याच्यामुळे पोराच्या ऍडमिशनला अडचण आल्या पोराचे, पोराचे प्रमाणपत्र काढायला अडचण आल्या तुम्ही जे जे डाव टाकतात ते ते तुमच्या विरुद्ध जाणार आहेत तुम्ही तिकडं पैसे नसतो तर इकडं मुलीच्या शिक्षणाला घालान ते पैसे तुम्ही हे सगळं खोटं करता तात्पुरतं नाही लागतात लोकाला कळत आहे लोकाला चांगलं कळतय तुम्ही पाणी सोडित नाहीत पाणी शेतकऱ्याला लवकर पाणी पाणी तुमचं नाही ते आमचेच लोक कामाला होते भिताड बांधायला आमचेच लोक होते ते आढायला कडे खांदाला गाळ काढायला आमचे काही काही आणखीन पगारच दिले नाहीत बहात्तरचे जायकवाडीतले किती जणांचा मावे आहे आणखी व काहीला तर वावरत नाहीत आणि त्याच्यात पाण्यात डुबून बसेल त्यांना तुम्ही त्यांचं फक्त मंदिराचं पाणी कमी झाल्यावर फक्त वरचा तुरा दिसतोय कुठं नाही बोलत मय मई तळतळे तल तुम्हाला वाईट वाटतं काही म्हणते ते शरद पवारचं ऐकत काय म्हणते ते शिंदेचं ऐकतं काय म्हणते पण तुम्हाला काय डोकं रे स्वतःला शहाणा समजता इथं माझ्या जातीचं तळतळ मानतोय मी ज्या लोकांच्या शेत गेले त्या जाईपडे त्याला आणखीन काही नाही ज्याला वावर मिळा त्याला ते वावर तेवून द्यायना आणि इकडच्या शेतकऱ्यांचे काही काही धरंग्रस्तांनी बळच बल केलेत काही काय आणखीन पैसेच नाहीत त्याचे किती उदाहरण येतं यांचं जनतेला सांगतो यांचं काही खरं नाही यार मी धनगर बांधवाला विशेष करून सांगतो सगळ्या जाती धर्म सांगतो यांचं काही खरं नाही यार तुम्ही नाका ना दिल लागू यांच्या माणूस बोलतो का त्यो तो मला बोलले मी त्याला बोललो आम्ही तुम्हाला बोलतच नाही तरी तुम्ही ते छगन भुजबळ कोण आम्हाला बोलतो हे धनगर बांधवाला सुद्धा पटत नाही धनगर बांधवाच्या नेत्याचं हा आम्ही त्यांना बोलल्यावर मग धनगर बांधवाला म्हणता येईल की तो आमच्या माणसाला बोलला म्हणून आम्ही बोलायला लागलो ते धनगर मध्ये ते बिचार जरा पाटील पाटलं काही बोलतच नाही आपल्याला कमल बोलतच हे बोलत त्याला मा घरी हे गोगंच इकडे भांडण घेते त्यांनाही कळतंय सर्वसामान्यांना सुद्धा त्यामुळं हे काही केलं तरी हे मात्र गोरगरिबाला मिळून देणार नाही त्यांनी आदिवासी ब्यासच केले काल आदिवासीचे माझ्याकडे बरेचसे लोक पण आले होते त्यांनी तिथं असंच केले काही आदिवासींना आरक्षण आहे कायला नाही आमच्या कन्नड जवळचे आदिवासींना आरक्षण नाही हां काय हे हे प्रकार हे हे प्रकार घडतेत हे सर्रास सत्य हे नादी लावतेच जनता शानेवा हजार पंधराशेवर आपल्या लकराचं आयुष्यकडीला जाणार नाही हे आपल्याला आरक्षण मिळणं नोकऱ्या मिळणं गरजेचं आहे आता पुढचा विषय राहिला माझं क्लिअर करतो कारण हे लय गरजेचं होतं याच्यानंतर आता बोलणं होत आहे नाही होत आहे मीडियात म्हणून तुमचा जास्तीचा वेळ घेतलाय तुम्हाला पुन्हा सांगतो ही आरक्षणाचा बाकीच्या विषयाचा मुद्दा क्लिअर झाला मराठा समाजाने इकडे येऊ नये हेही सांगितलं विशेष सांगायचा राहिलं राज्याला आपण प्रोग्राम आंदोलनाचा दिलेला नाही कोणीही आंदोलन करू नका मराठींची काही शक्ती दिसलेली दाखवायची गरज नाही ना कुठंच राज्यात आंदोलन करू नका आणि कोणी इकडं पण येऊ नका आपण आपल्या कामात आत राहा आता विषय राहिला आहे मी सतरा म्हणजे सतरा दिवस आहेत माझ्या आजपासून हातात म्हणजे वीस तारखेला आज उपोषण सुरू झाले सात तारखेपासून दौरा सुरू होतोय मी जगलो तर दौऱ्यावर जाणार नाही जगलो तर पुढचे दौरे रद्द होतील मला मा आता किती दिवस सहन होईल मला माहीत नाही मला माहीत नाही मला किती दिवस सहन होईल पहिल्यांदी आठ आठ पाच पाच सात सात आठ आठ दिवस मला सहन होतो आता किती दिवस होईल माहीत नाही कारण मला आत्ताच काम हात ठेवून चालायला लागतं त्याच्यामुळं तयारी मात्र ज्या ज्या तालुक्याला दिलेली त्यांनी ताकते ना करा ताकते ना करा जरही उपोषण समजा राहिलं तसं सुरू तर मी अम्बुलन्समध्ये उपोषण करीत तुमच्या सात तारीख तेरा तारखेचे कार्यक्रम करणार आहे त्याच्यामुळं काय होईल उपोषणात ही संभ्रम मात्र ठेवू नका म्हणजे सात ते तेरापर्यंत ज्यांना ज्यांना तारखे दिल्यात पश्चिम महाराष्ट्रात त्यांनी संभ्रम ठेवू नका त्यांना उपोषण सुरू आहे मग येतील का नाही मी येणार मी जगलो तर आहे तसा येणार आम्बुलन्समध्ये मध्ये तुमच्या तिकडे येणार मी उपोषण सुरू तसंच त्यामुळं त्यामुळं काळजी काळजी करू नका त्याच्यामुळे समाजानं एक गोष्ट लक्षात ठेवा की कार्यक्रमाची तयारी करा आणि मराठ्यांना माझं मात्र विनंती एकत्र काय यायचं हे लक्षात असू द्या यांनी नोंदी रद्द करा म्हणलेत आणि मला एकट्याला उघडं पाडायचा प्रयत्न सरकारनं आणि या ओबीसीच्या छगन भुजबळ या काही नेत्यांना पाडायचं ठरवलंय आणि यांनी सांगितलं नोंदी रद्द करा म्हणजे आमच्या नोंदी रद्द करा म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा वाटोळा करा विदर्भाचं वाटोळा करा आणि खानदेशाचं वाटोळा करा सगळ्याच वाटोळा करा आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांचा वाटळ करा तुमचे मात्र सुधरून द्या त्याच्यासाठी सगळ्या मराठी एकजूट दाखवा एक दिवस आपल्या जातीसाठी मुलासाठी द्या सगळ्यांनी एका जागेवर जिथं ठिकाण ठरलं आहे त्या वेळेत त्या तारखेत सगळे कामधंदे बंद नोकरदार वर्गाचे शेतकऱ्यांचे व्यावसायिक मराठ्यांचे सगळ्यांनी एक दिवस आपले सहकुटुंब शहरातल्या मराठ्यांनी ग्रामीण भागातल्या मराठ्यांनी एकाच जागेवर ताकदी न्यायचे मी येणार आहे काही झालं तरी मी सात ऑगस्टपासून तेरा ऑगस्टपर्यंत दौऱ्यावरती येणार आहे हे ये फायनल त्यामुळे प्रचंड ताकदीनं तयारीला लागा घराघरातल्या मराठ्यांनी एकमेकाला फोन करून सावध करा तिकडे यायचं जे मिळेल त्या वाहनानं यायचे आता विषय माझ्याकडं तेरा तारखेपर्यंत मी दौऱ्यावर आहे तेरा ते तीस या वेळेत राज्यातल्या आपल्या बांधवांची आंतरवालीतच भेट होणार आहे म्हणजे तेरा ते सात दिवस म्हणजे वीस ऑगस्ट पर्यंत मी भेटी घेणार आहे भेटी म्हणजे काय आपल्याला तयारी करायची मतदारसंघाने आहे राज्यातल्या आजच सांगतो तयारी करा, करा लगेच मतदारसंघातला डाटा मतदारसंघातला सगळा एकूण आढावा ही घ्यायचा आहे आणि ही घेऊन तेरा ऑगस्ट ते वीस ऑगस्टच्या आत यायच राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यातल्या मतदारसंघातल्या लोकांना आपल्या ज्याच्या ज्याच्या माहितीप्रमाणे घेऊन यायचे तयारी पूर्ण करायची दोनशे ची हे काम डाटा घेऊन येताना इच्छुक ये बी किती आहेत मला ते पण कळू द्या सगळ्या जाती धर्माचे पण सगळ्या जाती धर्माचे तेरा ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट पर्यंत सगळ्या जाती धर्मातल्या चांगलं काम असणाऱ्या लोकांनी सगळ्यांनी यावं मराठ्यांच्या सुद्धा की आपल्याला ती तयारी आता करून घ्यायची गप बसायचं नाही का नाही बसायचं ना का हे बी आता हे सांगायचं झालं की लगेच सांगणार आहे सगळ्यांनी तयारी करायची ती इच्छुक सुद्धा अस्तितच आता त्याला नावी लाजे असतेत त्यांनी सुद्धा यायचे की कोण उभा आहे कोणाचं काम आहे काय आहे कसं आहे आणि येताना सगळ्या जाती धर्म शब्द वापरलाय ज्या ज्या जिथं जिथं ज्यांना वाटतं की आम्ही इथं राहणार आहेत जिथं आमचं असं आहे माझं काम तसं आहे त्याही जाती धर्माच्या सगळे सगळे जण चौदा ऑगस्ट ते वीस ऑगस्टच्या आत मध्ये ऑगस्ट ते पुन्हा सात म्हणजे सत्तावीस ऑगस्ट पर्यंत मी कोणाला म्हणजे मला आमंत्रण देता येत नाही त्याच्यामुळं त्याच्यात पण चुकांनी या सगळ्या जी असतील ती असं म्हणायचंच नाही मी मोठा आहे मी माझी हे मी आजी हे सामान्यसुद्धा सगळ्यांनी वी सगळ्यांनी वीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्टच्या दरम्यान जे छोटे मोठे पक्ष काय काय असतील किंवा समाजाचे लोक असतील यांची आपल्याला मोठ बांधणी करायची म्हणजे त्यांनी या मी मला फोन माहीत नाही आहेत मी कोणाला बोलून काय करू कारण निवडणूक जर लढवायची असली तर वीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्टपर्यंत जर आपल्याला कळालं समीकरण सगळ्या जाती धर्मांचं जुळत आहे तर आपल्याला डिसिजन घेता येईल पाडायचे का निवडून आणायचे राज्याची बैठक आधी घेतली आणि हे जर नंतर केलं तर ते योग्य होणार नाही आपल्याला अगोदरच कळालं पाहिजे राज्यात काम कसं आहे इच्छुक किती आहेत त्यातून कोणाला द्यायचंय कोण निवडून येऊ शकतो तिथं किती समुदाय कोणाकोणाचा आहे हे आपल्याला सगळं बघणं आहे त्याच्यामुळं त्याच्यामुळं आपल्याला चौदा ऑगस्ट ते वीस ऑगस्टपर्यंत ते काम करायचे इच्छुकाचं आणि मतदारसंघाचा सगळा डाटा सगळी जनगणना जी असेल ती हे हे काम बघायचं आणि वीस ते सत्तावीस ऑगस्ट वीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्ट जे पक्षी असतील त्यांना आजच आमचं आमंत्रण समजा म्हणजे समाज पक्ष म्हणण्यापेक्षा समाज मग तो धनगर समाज असेल दलित समाज असेल मुस्लिम समाज असेल रजपूत असन कायकाडी असन बाराबोलीतदार असतील बांजारा समाज असतील ही संधी मायबा आदिवासी समाज असल तुमच्या जातीला तुम्हाला न्याय द्यायची मग तो कोणताही जरा एखादा समाज राहिला तर म्हणून आम्हाला नाही म्हणले कायकाडी असल रजपूत असल लिंगायत समाज असल जे जे समाज असतील त्यांनी आपल्याला वीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्टच्या आत आपल्याला चर्चा करून भेटायचं त्याच्यात चुकं बी येणार परत त्यांना येऊ द्या कारण पंधरा दिवसात सगळ्या जिल्ह्याचा डाटा म्हणणं तालुक्याचं म्हणणं सुद्धा तुम्हाला घेऊन यायचं बोललेलं सगळं व्यवस्थित घ्या आणि मीडियाच्या बांधवांना हे सगळं दाखवा म्हणजे समाजापर्यंत क्लिअर जाईल आणि सांगताना माझं असं आहे पुन्हा की आपल्याला यासाठी बसायचं आहे की जर सगळे समीकरण जुळले तर निवडणूक लढवता येईल काय व्हायला लागले ला ते सांगतो आता हे विषय क्लिअर झाले कारण सरळ सरळ वेळ दिलेला आहे मी आता वीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्टपर्यंत सगळ्या जाती धर्माचे लोक येऊन भेटू शकतात कारण त्यांना मराठाही निवडून आणणार आहे आणि त्यांनीही मराठ्यांना निवडून आणायचं आहे आता त्यांनी पण मराठ्यांना आणाय क्रॉस फ्रीज करायचं नाही दलित hmm. उमेदवाराला मराठ्यांनी निवडून आणायचे दलित बांधवांच्या मतदारांनी मराठ्यांना निवडून आणायचे धनगरांच्या यांना terrified... मराठ्यांनी निवडून आणायचे धनगरांच्या यांनी मराठ्यांना निवडून आणायचे मुस्लिमांना मराठ्यांनी निवडून आणायचे आणि मुस्लिमांनीसुद्धा मराठ्यांना आणायचे हे असं बारा बाराबोलुतेदारांचं सगळ्यांचं मिळून हे कनेक्शन करायचं क्रॉसिंग करायचं नाही तरच तुमचे जात मोठे होणारे तुमचे लेकरं मोठे होणारे तणामचे होणारे हे फक्त नादी लावते तुम्हाला आमदार करतील मंत्री करतील पण बंधनात ठेवतील कुल उपलो आम्ही सांगतो तेवढंच कर